नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला एकदा भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे आपण जे काही वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो ते तुम्हाला पाहता येतील. आता आंबा लागवडीबद्दल खूप सारे व्हिडिओ आहेत, आंबा कलम बनवण्यापासून हार्वेस्टिंगपर्यंतचे, आंबा पिकवणे असेल, आंबा विकणे असेल, त्याचे पण आपले व्हिडिओ आहेत. तर आजच्या व्हिडिओचा मेन विषय म्हणजे तर आज तारीख आहे 11 डिसेंबर 2024. तर आज इथं तुम्ही आता बाग जी बघताय, आता ही 2.25 वर्षाची बाग आहे. गेल्या ऑगस्टमध्ये याला 2 वर्ष पूर्ण झाले, 20 ऑगस्टला. आता 2.25 वर्षाची बाग आहे आणि तुम्ही जर बघितलं तर बऱ्यापैकी सगळ्या झाडांना हे अशा पद्धतीनं पूर्ण फांद्यांना पूर्ण ह्याला मोहर बाहेर पडायला चालू झाले आहे, मोहर बाहेर पडलेला पण आहे. तर त्याच्याबद्दलच्या फवारणीचे पण आपण याच्या अगोदर व्हिडिओ टाकले आहेत, काय कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा याच बागेत आपण गेले एक महिनाभर झाला असेल किंवा 15-20 दिवस झाला असेल, मोहर निघण्या अगोदरचं जे नियोजन असतं त्याबद्दल पण आपला व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघितला नसेल तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. तर आता तुम्हाला बघता की हे आंब्याची बाग आहे, तुम्हाला मी सांगितलं की आता ही 5 बाय 14 ही जी लाईन बघता तुम्ही 5 बाय 14 फुटाचं हे अंतर आहे. तर आणि झाडाला जर तुम्ही बघितलं तर पूर्ण झाडांचं सेंटर ओपन आहे. आपण नेहमी सांगतो की झाडाची छाटणी करत असताना किंवा झाडाला ज्यावेळेस लागवडीनंतर प्रुनिंग आणि ट्रेनिंग जो प्रकार असतो म्हणजे झाडाला आकार देणे हे खूप महत्त्वाचं असतं आणि या हाय डेन्सिटीमध्ये ते करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक झाड असं वरून मोकळं आहे, आकाशाच्या दिशेनं मोकळं आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश पूर्ण आपल्या झाडात गेला पाहिजे, पूर्ण फांदीवर पडला पाहिजे. आता त्यानंतर तुम्हाला खाली दिसते पाचट. तर आता आपल्याला माहीत असेल की एकदा मोहर आला, मोहर आल्यानंतर त्याचं सेटिंग होणे किंवा ती साईज वाढणे, सगळं जे गणित आहे ते पाण्यावर खूप अवलंबून आहे. जर तुमचं पाणी नियोजन चांगलं असेल तर नक्की तुम्हाला सेटिंग चांगले होणार आहे. आणि आता हे आपण जे पाचट टाकतोय, पाचट टाकल्यामुळं पाचटाचे पण खूप फायदे आहेत. त्याच्या अगोदर पाचट कसं टाकतात, का टाकतात, त्याच्या पण आपले व्हिडिओ आहेत चॅनलला, तुम्ही बघू शकता. तर पाचट टाकल्यास सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे एक जैविक आच्छादन केल्यामुळे हा जो बेड आहे त्या तिथं सूर्यप्रकाश खाली पोहोचत नाही जमिनीवर. सूर्यप्रकाश खाली न गेल्यामुळे तिथं कोणतेही तण उगवत नाही. दुसरा फायदा म्हणजे वापसा चांगला राहतो, कारण की मोकळ्या जमिनीत जे सूर्यप्रकाश पडतो आपण त्याला इव्हापो ट्रान्सपिरेशन म्हणतात, म्हणजे सूर्यामुळं जे जमिनीतलं बाष्पीभवन होतं पाणी त्याला ते होत नाही इथं, त्यामुळे वापसा चांगला राहतो. आणि आपल्याला माहिती आहे की कोणतंही पीक असू द्या, वापसा चांगला असेल तर मुळी चांगली चालते आणि मुळी चांगली चालली तर अपटेक चांगलं होतं, झाडाला जे काही अन्नद्रव्याची कमतरता होत नाही. किंवा आपण जे त्याला खाली खाद्य देतोय मग ते शेणखत असेल, कंपोस्ट असेल, गांडूळ खत असेल किंवा रासायनिक खतांचा डोस असेल, तो सगळं मुळे अपटेक करून झाडाला देतात आणि झाडाला कोणतीही अन्नद्रव्याची, मग ते मेन अन्नद्रव्य असू द्या किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असू द्या, त्याची कमतरता होत नाही. त्यासाठी मल्चिंग खूप महत्त्वाचं आहे. मग आता आपण मल्चिंग केली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं की जी खोडं आहेत, खोडाला आपण आता काव पेस्ट दिली आहे. आपल्याला माहिती आहे आंबा पिकात सगळ्यात महत्त्वाचा धोका जो असतो तो म्हणजे भिरूड, आणि भिरूड होऊ नये म्हणून आपण काव पेस्ट करत असतो. ज्यांची लहान झाडं असतात, आपण नेहमी सांगतो लागवड केल्यानंतर ज्यावेळेस आपल्या नर्सरीमध्ये लोक रोपं न्यायला येतात त्यांना आपण प्लॉटवर आणून ही सगळी माहिती आपण देत असतो आणि त्यावेळेस सांगितलं असतं गरजेनुसार फवारणी घ्या, म्हणजे जो आपल्याला खोड किड्याचा त्रास होणार नाही. ज्यावेळेस तुमची खोडं जरा थोडी स्ट्रॉंग होतील त्यानुसार तुम्ही काव पेस्ट लावलेली पण फायदेशीर ठरते. तर इथं आपण काव पेस्ट लावलेली आहे. आता याला मल्चिंग करायचं, जे ऊसाच्या पाचड्याचे जे गट्टे येतात हे असे गट्टेचं आपण गट्टे मिळतात, त्या गट्ट्याचं आपण इथं पूर्ण बागेत आता सध्या मल्चिंग करण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर खाली स्वच्छता राहिली, मग ज्यावेळेस आपल्या जे आता ह्या मोहर निघायला लागलाय, हा जो मोहर दिसतोय त्याला प्रामुख्यानं सुरुवातीला आपला थ्रिप्स असेल, तुडतुड असेल, त्याचा अटॅक खूप जास्त असतो. आणि जर तुमच्या बागेत स्वच्छता नसेल, गवत जास्त असेल तर किडींना आश्रय तिथं मिळतो. त्यामुळे आपण कीड नियंत्रण करताना आपण वरती फवारणी घेतो, परंतु त्या वरच्या किडी त्या खाली जाऊन बसतात किंवा खालच्या किडी नंतर वर अटॅक करतात. त्यासाठी खाली स्वच्छता असेल आणि वर तुम्ही जर व्यवस्थित फवारणी तुमचा गेला तर तुम्हाला कीड नियंत्रण पण चांगल्या पद्धतीनं करता येते. तर मेन मुद्दा म्हणजे आता मल्चिंग करून घ्या, कारण की जे आपलं आता मोहर निघाल्यानंतर जे व्यवस्थापन असतं त्यामध्ये प्रामुख्यानं तुम्हाला सांगितलं की पाणी नियोजन बऱ्यापैकी चांगला असा मोहर एकदा बाहेर पडायला लागला की त्याला हळूहळू पाणी द्यायचं, कारण ह्याच्या अगोदर आपण 2-3 महिने बाग आपली ताणावर असते आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण अचानक जर त्याला पाणी दिलं तर मग पालवी फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. किंवा एखादा आपण 4-5 दिवस झाले उपाशी आहे आणि एकदम आपल्याला जर ताट भरून खायला दिलं तर नक्की पोट बिघडू शकतं. तसंच झाडाचा ह्याच्या अगोदर आपण जास्त ताण दिला असतो, पाणी देताना पण सुरुवातीला एक अर्धा पाऊण तास, तास, दीड तास, 2 तास असे करत करत झाडाच्या गरजेनुसार, झाडाच्या वयानुसार, जमिनीच्या प्रकारानुसार आणि तुमच्यात असणाऱ्या ऊन किती आहे, वातावरण कसं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची मात्रा कमी जास्त करू शकता. त्यासाठी मल्चिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, वापसा चांगला ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या आपला मोहर येतोय त्यावेळेस मग आपण तुम्हाला सांगितलं जे थ्रिप्स असेल, जे कवळा मोहर असतो, मोहर पोखरणारी आळी पण असते. मागच्या वर्षी खूप जास्त प्रादुर्भाव त्याचा झाला होता. त्यानंतर जो मेन आहे तुडतुडा, त्यासाठी आता आपला आता चिकट सापळे आपण आता लावायला चालू करणार आहे. चिकट सापळे लावून घ्या, थ्रिप्स आणि तुडतुड्याच्या फवारणी घ्या. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचा रोग जो असतो तो म्हणजे भुरी. मग भुरी येऊ नये म्हणून सुरुवातीला तुम्ही जर काळजी घेतली तर नंतर मोहर आल्यानंतर जास्त फवारणी करायची गरज पडत नाही, कारण की आता हा सध्या मोहर लहान आहे. ज्यावेळेस तो चांगला थोडासा मोहर बाहेर येतो किंवा मोहर अजून फुललेला नसतो तो पण तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक स्ट्रॉंग थोडीफार वापरू शकता. परंतु ज्यावेळेस एकदा मोहर पूर्ण फुलला की त्यानंतर तुम्हाला जास्त कीटकनाशकाची फवारणी करता येत नाही. तसं केलं तर मधमाशी येत नाही आणि नुसतं मोहर आलेलं तर फुलं गळून जातात, कारण की येणारे शेकडो मोहर, शेकडो त्याला फुलं असतात, पण त्यातले आपलं सेटिंग होत नाही. त्यासाठी कीटकनाशकाचा आत्ताच काय असेल तो चांगले स्प्रे घेऊन कीड नियंत्रण करा आणि ज्यावेळेस मोहर येईल त्यावेळेस तुम्ही ऑर्गॅनिक जे कीटकनाशक बुरशीनाशक मिळतात त्याच्याकडे जावा किंवा अगोदरच तुम्ही कंट्रोल केलं तर नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे कळवू शकता. शिवाय तुम्ही कमेंटद्वारे हे पण कळवा की तुमचं गाव कोणतं आणि तुमच्याकडे किती वर्षाची आणि किती बाग आहे. म्हणजे तुम्हाला ज्या काही शंका असतील त्या तुम्ही खाली दिलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला तुमच्या बागेचे जरी फोटो पाठवले तरी तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.